महाराष्ट्रात सर्वात जास्त गुन्हेगारी खटले असणारे दहा आमदार. मित्रांनो, महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या निकालानंतर ए डी आर म्हणजेच असोसिएशन फॉर डेमोक्रॅटिक रिफॉर्म्स आणि महाराष्ट्र इलेक्शन वायने आमदारांची गुन्हेगारी रेकॉर्ड, आर्थिक स्थिती, शैक्षणिक पातळी आणि इतर माहितीचे सखोल विश्लेषण केले आहे. यामध्ये दोन हजार एकोणीसच्या तुलनेत दोन हजार चोवीसमध्ये फौजदारी गुन्हे असलेले आमदारांची संख्या वाढली आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील सर्वाधिक गुन्हेगारी खटले असणारे दहा आमदार पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजेच आमचे येणारे सर्व व्हिडिओ आपल्याला सहज पाहायला मिळतील. ही सर्व माहिती उमेदवारांनी निवडणूक आयोगाकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रकानुसार घेण्यात आलेली आहे. नंबर दहा, महेश बालदी. महाराष्ट्रात सर्वाधिक खटले असणाऱ्या यादीमध्ये महेश बालदी यांचा दहावा क्रमांक लागतो, जे रायगड जिल्ह्याच्या उरण विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत. निवडणूक आयोगाकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रकानुसार त्यांच्यावर अकरा गुन्हेगारी खटले दाखल आहेत. नंबर नऊ, राजन बाळकृष्ण नाईक. महाराष्ट्रात सर्वात जास्त गुन्हेगारी खटले असणाऱ्या यादीमध्ये राजन बाळकृष्ण नाईक यांचा नववा क्रमांक लागतो, जे पालघर जिल्ह्याच्या नालासोपारा विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत. निवडणूक आयोगाकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रकानुसार त्यांच्यावर एकूण अकरा गुन्हेगारी खटले दाखल आहेत. नंबर आठ, सुभाष देशमुख. महाराष्ट्रात सर्वात जास्त गुन्हेगारी खटले असणाऱ्या आमदारांच्या यादीमध्ये सुभाष देशमुख यांचा आठवा क्रमांक लागतो, जे सोलापूर जिल्ह्याच्या सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत. निवडणूक आयोगाकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रकानुसार त्यांच्यावर एकूण बारा गुन्हे दाखल. नंबर सात, मेघना बोर्डीकर. महाराष्ट्रात सर्वात जास्त गुन्हेगारी खटले असणाऱ्या यादीमध्ये मेघना बोर्डीकर यांचा सातवा क्रमांक लागतो, ज्या परभणी जिल्ह्याच्या जिंतूर विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्षाच्या आमदार आहेत. निवडणूक आयोगाकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रकानुसार त्यांच्यावर एकूण बारा गुन्हेगारी खटले हे दाखल आहेत. नंबर सहा, रत्नाकर गुट्टे. महाराष्ट्रातील सर्वाधिक गुन्हेगारी खटले असणाऱ्या यादीमध्ये त्यांचा सहावा क्रमांक लागतो, जे परभणी जिल्ह्याच्या गंगाखेड विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रीय समाजवादी पक्षाचे आमदार आहेत. निवडणूक आयोगाकडे दाखल केलेल्या पत्रकानुसार त्यांच्यावर एकूण बारा गारी खटले दाखल आहेत. नंबर पाच, महेश बळीराम सावंत. महाराष्ट्रात सर्वात जास्त गुन्हेगारी खटले दाखल असणाऱ्या यादीमध्ये महेश बळीराम सावंत यांचा पाचवा क्रमांक लागतो, जे मुंबईच्या माहीम विधानसभा मतदारसंघातून ठाकरे गट शिवसेना पक्षाचे आमदार आहेत. निवडणूक आयोगाकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रकानुसार त्यांच्यावर एकूण तेरा गुन्हेगारी खटले दाखल आहेत.
नंबर चार, नरेंद्र मेहता. महाराष्ट्रातील सर्वात जास्त गुन्हेगारी खटले असलेल्या आमदारांच्या यादीमध्ये नरेंद्र मेहता यांचा चौथा क्रमांक लागतो, जे ठाणे जिल्ह्याच्या मीरा भाईंदर विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत. निवडणूक आयोगाकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रकानुसार त्यांच्यावर एकूण अठरा गुन्हेगारी खटले दाखल आहेत. नंबर तीन, विक्रम पाचपुते. महाराष्ट्रात सर्वात जास्त गुन्हेगारी खटले असणाऱ्या यादीमध्ये विक्रम पाचपुते यांचा तिसरा क्रमांक लागतो, जे अहिल्यानगर जिल्ह्याचे श्रीगोंदा मतदारसंघातील भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत. निवडणूक आयोगाकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रकानुसार त्यांच्यावर एकूण एकूण एकवीस गुन्हे दाखल आहेत. नंबर दोन, निलेश नारायण राणे. महाराष्ट्रात सर्वात जास्त गुन्हेगारी खटले असणाऱ्या यादीमध्ये निलेश राणे यांचा दुसरा क्रमांक लागतो, जे सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या कणकवली विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत व त्यांच्यावर एकूण अडतीस गुन्हेगारी खटले हे दाखल आहेत. नंबर एक, अजित पवार. महाराष्ट्रात सर्वात जास्त गुन्हेगारी खटले असणाऱ्या यादीमध्ये अजित पवार यांचा पहिला क्रमांक लागतो, जे पुणे जिल्ह्याच्या बारामती विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार आहेत आणि ते सध्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत. निवडणूक आयोगाकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रकानुसार त्यांच्यावर एकूण चाळीस गुन्हेगारी खटले दाखल आहेत.